नमस्कार, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर चर्चा करणार आहोत, जो सामान्य माणसांसाठी विशेषतः जमिनीची फसवणूक आणि अतिक्रमणाच्या प्रकरणामध्ये मोठा दिलासा देणार आहे. म्हणून हा शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. हा निकाल केवळ कायदेशीरदृष्ट्या महत्त्वाचा नाही, तर तो आपल्या मालमत्तेचे हक्क सुरक्षित ठेवण्यासाठी सुद्धा एक महत्त्वपूर्ण मार्गदर्शक म्हणून काम करेल. जमिनीचे व्यवहार करताना अनेकदा फसवणूक किंवा बनावट कागदपत्रे तयार केल्याची प्रकरणं समोर येतात. अशा वेळी आपली मालमत्ता परत मिळवण्यासाठी काय करावे, कोणत्या कायद्याचा आधार घ्यावा आणि किती वेळेत कारवाई करावी हे समजून घेणं महत्त्वाचं ठरतं. आजच्या या भागातून आपण या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला सुरू करूयात आपला आजचा हा व्हिडिओ. परंतु तत्पूर्वी ज्यांनी कोणी अजूनही माझा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल त्यांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि व्हिडिओ फॉरवर्ड करा आणि लाईक बटनही दाबायला विसरू नका. तर आज आपण ज्या प्रकरणावर चर्चा करणार आहोत ते सर्वोच्च न्यायालयामध्ये शांतीदेवी विरुद्ध जग्गन देवी आणि इतर या नावाने स्पेशल लीव्ह पिटिशन म्हणून चाललं आणि याचा नुकताच हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती पारडीवाला आणि न्यायमूर्ती महादेवन यांनी हा निर्णय दिलेला आहे. तर शांतीदेवी ह्या मूळ प्रतिवादी होत्या, तर जग्गन देवी ह्या मूळ फिर्यादी होत्या आणि ह्या शांतीदेवी ह्या आता सर्वोच्च न्यायालयात आलेल्या आहेत. तर मूळ जे फिर्यादी होत्या त्या श्रीमती रसिली होत्या आणि त्यांनी शांती देवी यांच्या विरुद्ध एक मूळ फिर्याद केली होती आणि या दोघांचे वारस आता या सर्वोच्च न्यायालयात आलेले आहेत. तर मूळ फिर्यादी रसिदी यांनी गुडगाव जिल्ह्यातील बिसाल अकबरपूर गावातील 31 कनाल 4 मरला म्हणजे साधारण 3.75 एकर शेत जमिनीमधील त्यांचा एक तृतीयांश हिश्श्याच्या ताब्यासाठी हा खटला दाखल केला होता ट्रायल कोर्टामध्ये. तर या प्रकरणातील वादाचा मुख्य मुद्दा 14 जून 2073 रोजीच्या एका विक्रीपत्राशी संबंधित आहे. फिर्यादी रसिले यांचा आरोप होता की हे विक्रीपत्र बनावट आहे, मनमानी पद्धतीने तयार केलेले आहे आणि त्यामुळे ते कायद्याच्या दृष्टीने शून्यवत आहे, व्हॉइड आहे. या कारणामुळे विक्रीपत्रात त्यांचा कोणताही हे करण्यामध्ये सहभाग नव्हता आणि या बनावट विक्रीपत्राद्वारे रामशरण नावाच्या व्यक्तीने आणि फिर्यादी रसिलीने शांतीदेवी यांना ही जमीन विकल्याचा दावा शांतीदेवींनी केला होता आणि म्हणूनच रसिली या फिर्यादी रसिली आहेत ह्या ट्रायल कोर्टामध्ये फसवणुकीची केस घेऊन 4 फेब्रुवारी 1984 रोजी गेल्या. त्यांना असं कळलं की शांतीदेवी ह्या त्यांच्या जमिनीची विक्री करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यांच्या मालकी हक्क नाकारत आहेत. या गंभीर घटनेनंतर रसिली म्हणजे फिर्यादी ज्या बाई आहेत त्यांनी त्वरित पावलं उचलली आणि 28 फेब्रुवारी 1984 रोजी गुडगावच्या वरिष्ठ उपन्यायाधीशांनी न्यायालयात दिवाणी दावा क्रमांक 782 हा केला. या दाव्यात त्यांनी शांतीदेवी यांना आपल्या जमिनीच्या ताब्यामध्ये हस्तक्षेप करण्यापासून कायमस्वरूपी रोखण्यासाठी एक परमनंट इंजंक्शन देण्याची मागणी कोर्टाकडे गेली. पर्यायाने जर न्यायालय असं ठरवेल की त्यांनी शांतीदेवी या संपूर्ण जमिनीच्या ताब्यात आहेत तर त्यांना रसेलीसोबत त्यांच्या हिश्श्याचा किमान संयुक्त ताबा तरी मिळावा अशी विनंती त्यांनी केली होती. आता या दाव्यातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे रसेली यांनी 14 जून 1973 रोजी विक्रीपत्र त्यांच्या हिश्श्याचे पुरते केले आणि ते मला मान्य नाही आणि ते फसवणूक, माझी फसवणूक पद्धती झालेली आहे, माझी फसवणूक शांतीदेवींनी केलेली आहे आणि त्यामुळे ते शून्यवत करण्याची घोषित करण्याची मागणी केली होती. आता रसीली यांच्या दाव्यानुसार त्यांनी कधीही हे विक्रीपत्र शांतीदेवींच्या नावे केले नाही, त्यांना या विक्रीसाठी कोणताही मोबदला मिळाला नाही आणि शांतीदेवीने इतर काही लोकांच्या समोर संगनमत करून बनावट व्यक्तीचा वापर करून रसीली यांची फसवणूक करून त्यांची जमीनही विकायला काढली होती. म्हणूनच रसीली ह्या ट्रायल कोर्टाकडे शांतीदेवी यांच्या विरुद्ध गेल्या आणि प्रतिवादी म्हणजे शांतीदेवी यांनी आपलं असं म्हणणं न्यायालयात मांडलं की फिर्यादी रसीली आणि त्यांचा भाऊ रामशरण यांनीच ही जमीन त्यांना 15,000 रुपयांना विकली होती आणि ते विक्रीपत्र दिलं होतं. आता शांतीदेवींच्या म्हणण्यानुसार रसीली स्वतः उपनिबंधकांच्या समोर हजर राहिल्या होता आणि त्यांनी विक्रीपत्रातील मजकूर मान्य केला होता. तसेच या विक्रीपत्राच्या आधारे जमिनीची नोंद म्युटेशन देखील त्यांच्या नावाने करण्यात आली होती. शांतीदेवींच्या मते हा दावा मर्यादा काळाच्या म्हणजे लॉ ऑफ लिमिटेशनच्या बाहेर दाखल झाल्यामुळे कालबाह्य आहे आणि त्यात कोणतीही कायदेशीर आधार नव्हता. आता खटल्याचा प्रवास कसा झाला आहे आपण बघूया, म्हणजे आपल्या लक्षात येतील की सर्वोच्च न्यायालयामध्ये हा खटला कसा आला. तर ट्रायल कोर्टामध्ये 14 ऑक्टोबर 1981 रोजी फिर्यादी रसेली यांचा दावा फेटाळला गेला, कारण त्यांनी 1984 रोजी दावा केला होता आणि ट्रायल कोर्ट आहे त्यांनी सर्व मुद्दे रसेली म्हणजे फिर्यादीच्या विरोधात निकाली काढले आणि शांतीदेवी त्या जमिनीच्या मालक आहेत असं डिक्लेअर केलं आणि दाव्याची लॉ ऑफ लिमिटेशन हा मुद्दा देखील ह्या दाव्यामध्ये होता. त्याच्या विरुद्ध फिर्यादी रसेली यांनी आता प्रथम अपील न्यायालयामध्ये जिल्हा कोर्टामध्येच त्यांनी केलं आणि जिल्हा न्यायालयामध्ये अपील केलं. हे अपील त्यांचं मंजूर झालं आणि रसिली यांच्या बाजूने जिल्हा कोर्टाने निकाल दिला आणि रसिली यांच्या बाजूने जिल्हा कोर्टाने निकाल दिला आणि हे जे विक्रीपत्र होतं जे शांतीदेवींनी कोर्टामध्ये दाखवून सांगितलं होतं की जमीन माझ्या मालकीची आहे, ते अपील कोर्टाने हे शून्यवत केलं, कॅन्सल केलं, रद्द केलं आणि त्यांनी म्हटलं की श्रीमती रसिली यांनी कधी हे विक्रीपत्र केले नाही. मर्यादा वेळ लॉ ऑफ लिमिटेशन्स बद्दल अपील न्यायालयाने सांगितलं की कलम लॉ ऑफ लिमिटेशनचा कलम 65 याला लागू होतं आणि त्याच्यामुळे 12 वर्षाची मर्यादा आहे आणि रसिली यांनी 11व्या वर्षाच्या आतच हा दावा केल्यामुळे हा दावा कोर्टाला मान्य झाला असं कोर्टाने सांगितलं, पहिल्या अपील कोर्टाने. त्याच्या विरुद्ध उच्च न्यायालयामध्ये शांतीदेवी गेल्यात आणि शांतीदेवी यांनी सांगितलं की अपील करून असं सांगितलं की 22 फेब्रुवारी 1918 रोजी शांतीदेवींचे अपील देखील उच्च न्यायालयाने फेटाळून लावलं होतं. आणि प्रथम म्हणजे उच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे त्यांनी सांगितला की पहिला अपील कोर्टाने जो रसिली यांच्या बाजूने विक्रीपत्र बनावट आहे हा निर्णय दिला तो बरोबर आहे, परंतु उच्च न्यायालयाने असं सांगितलं की लॉ ऑफ लिमिटेशनच्या कलम 59 नुसार यांना रसिली यांना फक्त 3 वर्षामध्ये याला दाव्याला ऑब्जेक्शन घ्यायचं होतं, परंतु तो इथे मुद्दा नाही, कारण विक्री पत्र हेच मुळात रद्दबातल आहे आणि म्हणूनच शांतीदेवी यांना जमिनीची मालकी मिळत नाही. तर रसिली देवी ह्या जमिनीच्या मालक आहेत, कारण त्यांच्या अंगठ्यांचे ठसेच मुळात विक्रीपत्रावर नव्हते आणि शांतीदेवीचा जो नवरा जो विक्रीच्या वेळी हजर होता तो न्यायालयात देखील साक्ष द्यायला आला नाही आणि हे सगळं संशयास्पद वाटल्यामुळे उच्च न्यायालयाने रसिली देवी यांचं विक्रीपत्र बनावट असल्याचा निकाल जो पहिल्या अपील कोर्टाने दिला होता तो योग्य आहे असं सांगितलं आणि तोच कायम ठेवला. आता या उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध शांतीदेवी च्या कायदेशीर वारस, बाय that time Shantidevi वारले होते आणि त्यांचे जे कायदेशीर वारस होते ते सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांनी अपील केली आणि सर्वोच्च न्यायालयात जी सुनावणी झाली त्याचा निकाल आज आपण इथे बघतोय. तर अपीलकर्त्या म्हणजे शांतीदेवीच्या वारसदारांचे काय युक्तिवाद होते, तर त्यांनी असं सांगितलं की 14 जून 1973 रोजी विक्रीपत्रावर रसिली यांनी सह्या केल्या होत्या, परंतु त्याचा ऑब्जेक्शन त्यांनी 11 वर्षांनी म्हणजे 28 फेब्रुवारी 1984 रोजी घेतलं आणि कनिष्ठ न्यायालयाने हा दावा कालबाह्य असल्याचं ठरवून तो निकाल दिला होता आणि रसिली यांचा दावा अमान्य केला होता. शांतीदेवी म्हणाले हे बरोबर होतं आणि म्हणूनच तोच निर्णय आम्हाला मिळावा. आणि 1963चं कलम 59 नव्हे तर 3 वर्षाची ही मर्यादा लागू होती आणि विक्रीपत्र हे नोंदणीकृत असल्यामुळे ते वैध मानलं पाहिजे आणि ते बनावट आहे हे सिद्ध करण्याची जबाबदारी रसिलीवर होती, जी त्यांनी कधीही पार पाडली नाही, असं शांतीदेवींनी सर्वोच्च न्यायालयात सांगितलं. दुसरीकडे प्रतिवादीच्या वकिलांनी सांगितलं, म्हणजे आता इथे रसिली देवींच्या वकील यांनी सांगितलं की उच्च न्यायालयाचा निर्णय योग्य होता. त्यांनी स्पष्ट केलं की जेव्हा एखाद्या मालमत्तेचे विक्रीपत्र मालकाने केलेच नसते तेव्हा ते विक्रीपत्र मुळातच रद्द असते, शून्य असते आणि मुळातच शून्य असलेलं विक्रीपत्र रद्द करण्याची मागणी करण्यात काहीच अर्थ नसतो किंवा ते करायचंच नसतं आणि त्यामुळे लॉ ऑफ लिमिटेशनचं जे कलम 59 आहे ते इथे लागू होत नाही, ज्याच्यामुळे फक्त 3 वर्षाची परवानगी मिळते एखाद्याला त्याविरुद्ध जाण्यासाठी, ते इथे लागू होत नाही. त्याऐवजी मालमत्तेचा ताबा परत मिळण्याचा जो मर्यादा कायदा आहे कलम 65 तर तो इथे लागू होतो. त्याच्यामुळे रसेली देवी यांना 12 वर्षाची मर्यादा मिळालेली आहे आणि या मर्यादेनुसार त्यांचा दावा 1984 मध्ये केला, म्हणजे 11 वर्षाच्या आत केल्यामुळे 12 वर्षाच्या आतच दावा असल्यामुळे तो योग्य आहे. पहिल्या अपिली न्यायालयाने आणि उच्च न्यायालयाने त्यांच्या बाजूने दिलेला निर्णय संपूर्णपणे बरोबर आहे असं म्हणणं रसेली देवींच्या वकिलाने सर्वोच्च न्यायालयामध्ये सांगितलं. सर्वोच्च न्यायालयाने दोन्ही बाजूंचे म्हणणं ऐकलं, त्यांचे सर्व कागदपत्रांचं सखोल परीक्षण केलं आणि न्यायालयाच्या अंतिम निष्कर्षात म्हणजे उच्च न्यायालयाच्या अंतिम निष्कर्षात कोणतीही त्रुटी नसल्याचं सांगितलं. पहिलं अपिलीय न्यायालय, उच्च अपिलीय न्यायालय यांनी रसेली देवींना जे मूळ मालक म्हणून डिक्लेअर केलं होतं ते बरोबर होतं आणि शांती देवींनी प्रोड्यूस केलेलं दाखवलेलं विक्रीपत्र हे बनावट आहे हेही सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं. त्यावेळेला काही महत्त्वाचे मुद्दे सर्वोच्च न्यायालयाने सांगितले. मुख्य म्हणजे शून्य किंवा रद्द करण्या एवढं किंवा वाईड असं जे विक्रीपत्र असतं तर त्या दस्तऐवजांमधला फरक वॉइड आणि वॉइडेबल याच्यामधला सर्वोच्च न्यायालयाने सांगितला. आणि त्याच वेळेला मर्यादा कायद्यातील कलम 59 हे केवळ जे डॉक्युमेंट रद्द करण्यायोग्य आहे त्याच व्यवहारांना लागू होतं आणि त्यालाच फक्त 3 वर्षाची समय मर्यादा असते. परंतु जर एखादं डॉक्युमेंट मुळातच वॉइड असेल, शून्य असेल तर ते रद्द करण्याची मागणी करावी लागतच नाही. उलट असं चुकीचं खोटं दस्तऐवज एखाद्याने दाखवलं तर त्याच्या विरुद्ध फिर्याद करायला तुम्हाला 12 वर्षाची मुदत मिळते असं सर्वोच्च न्यायालयाने ह्या केसमध्ये सांगितलं. तर आता आपण दस्तऐवजाचं स्वरूप आणि फसवणूक यावर सर्वोच्च न्यायालयाने काही महत्त्वाच्या केसेस बघितल्यात. त्यातला सगळ्यात महत्त्वाची केस होती ती प्रेमसिंग विरुद्ध बिरबल आणि हुसेन अहमद चौधरी विरुद्ध हबीबुर रहमान या निर्णयांचा त्यांनी आधार घेतला आणि त्यानुसार फसवणुकीच्या दस्तऐवजाच्या स्वरूपाबद्दल त्यांनी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. उदाहरणार्थ मालकाने सहीच केली नाही किंवा बनावट व्यक्तीने सही केली किंवा अंगठ्याचा ठसा बनावट असेल तर तो दस्तऐवज मुळातच रद्दबातल आहे, शून्य आहे. त्याच्या तो कॅन्सल करण्यासाठी अर्ज करायची कोर्टाकडे गरज कधीही नसते. आणि नेमकं इथे ते झालेलं असल्यामुळे हे विक्रीपत्र जे 1973चं विक्रीपत्र शांतीदेवींनी दिलं कोर्टाला आणि सांगितलं की माझी मालकी आहे, ते रद्दबातल आहे, त्याच्या मुळात ते रद्दबातल असल्यामुळे त्याच्या विरुद्ध 12 वर्षाची वेळ मर्यादा मिळालेली आहे. आता मोबदल्याचा अभाव, सर्वोच्च न्यायालयाने केवल कृष्णन विरुद्ध राजेश कुमार या आणखीन एका महत्त्वाच्या निर्णयाचा उल्लेख केला. त्यानुसार जर स्थावर मालमत्तेची विक्री मोबदल्याशिवाय केली गेली असेल तर कायद्याच्या दृष्टीने ती विक्रीच नसते आणि असं विक्रीपत्र हे शून्यवत असतं, रद्द असतं आणि अशा व्यवहारांमुळे मालमत्तेचे हस्तांतरण होऊ शकत नाही. आता या प्रकरणात फिर्यादी रसेलीला विक्रीपत्रातील 15,000 रुपयांपैकी कोणताही मोबदला मिळालेला नाही हे सिद्ध झाले होते आणि विक्रीच्या वेळी 6,000 रुपये मिळाले असे शांतीदेवीने नमूद केले असले तरी ते मिळाले हे सिद्ध करणारा कोणताही तटस्थ साक्षीदारच या केसमध्ये आला नाही पुढे आणि त्यामुळे मोबदल्याच्या अभावामुळे देखील विक्रीपत्र शून्य ठरले, रद्द ठरले, वाईट ठरले.
आता शून्य दस्तऐवज रद्द करण्याची गरज नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आणि हे विक्रीपत्र शून्य असल्यामुळे फिर्यादी रसेलीला ते रद्द करण्याची आवश्यकताच नव्हती असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं. शून्य दस्तऐवजाला आव्हान देण्यासाठी न्यायालयात स्वतंत्रपणे घोषणात्मक दावा म्हणजे डिक्लेरेटरी सूट दाखल करण्याची देखील गरज नाही. फिर्यादी थेट मालमत्तेचा ताबा मिळवण्यासाठी दावा दाखल करू शकतात असं सांगितलेलं आहे. तर लॉ ऑफ लिमिटेशनच्या कलम 65 नुसार ह्या 65 ह्या केसमध्ये लागू होतं असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं, कारण मुळात डॉक्युमेंट शून्य होतं, रद्द होतं. तर अशा परिस्थितीत मालमत्तेचा ताबा मिळवण्यासाठीचा दाव्याला मर्यादा कायदा म्हणजे लॉ ऑफ लिमिटेशन 1963चं कलम 65 हेच लागू होतं. आणि याच्यामध्ये जी 12 वर्षाची जी वेळेची मर्यादा दिलेली आहे तीच वेळेची मर्यादा इथे लागू पडते, कारण प्रस्तुत प्रकरणामध्ये 1973च्या बनावट विक्री पत्रामुळे हा दावा दाखल झाला होता, त्याच्यामुळे त्यांना 12 वर्षाची जी समयसीमा मिळालेली आहे ते अगदी बरोबर आहे आणि तेच इथे लागू होतो. परंतु एक कलम 59 नुसार 3 वर्षाची लिमिटेशन, लॉ ऑफ लिमिटेशन इथे लागू होत नाही, कारण हे डॉक्युमेंट हे व्हॉइडेबल नसून व्हॉइड आहे, असा एक अतिशय महत्त्वाचा निष्कर्ष सर्वोच्च न्यायालयाने सांगितला. तर सर्वोच्च न्यायालयाने शांतीदेवीने दाखल केलेली हे अपील तर फेटाळलंच आणि फिर्यादी रसेलीच्या बाजूने देखील तिची जमीन आहे हे मान्य करत तो निर्णय दिला आणि तिला त्याचं पजेशन दिलं. आता या निकालाचे सामान्य माणसांच्यासाठी काय महत्त्व आहे ते आपण बघूयात. फसवणूक आणि अतिक्रमणाच्या बाबत याचा आपण कसा वापर करू शकतो हेही आता आपण बघूयात. तर जमिनीची फसवणूक आणि अतिक्रमणाने त्रस्त असलेल्या सामान्य लोकांच्यासाठी हा एक मोठा आधारस्तंभ आणि मार्गदर्शक ही केस आहे आणि त्याचं महत्त्व बघा असं आहे. बनावट कागदपत्रांपासून संरक्षण देणारा हा निकाल आहे. जर तुमच्या नावावर कोणी बनावट विक्रीपत्र किंवा इतर कोणताही दस्तऐवज तयार करून तुमची मालमत्ता विकली असेल आणि तुम्हाला त्याबद्दल काहीच माहिती नसेल तर तुम्हाला तो दस्तऐवज न्यायालयात जाऊन रद्द करण्याची किंवा शून्य घोषित करण्याची गरजच मुळात नाही, कारण तो मुळातच तो दस्तऐवज हा शून्यवत आहे, रद्द आहे. आणि तो तुम्हाला जर न्यायालयात जायचं असेल, तुमच्या विरुद्ध बनावट दस्तऐवज दाखवला असेल तर केवळ तुम्हाला तुमच्या मालमत्तेचा ताबा मिळवण्यासाठी तुम्ही दावा दाखल करू शकता. यामुळे अनावश्यक कायदेशीर प्रक्रिया आणि त्यामुळे होणारा तुमचा वेळ आणि पैसा दोन्ही वाचतो. आता मर्यादेचा मोठा कालावधी म्हणजे 12 वर्षाचा तुम्हाला मिळतो. तर याबाबत मालमत्तेचा ताबा मिळवण्यासाठी तुम्हाला 12 वर्षाचा मोठा कालावधी अशा प्रकरणांच्या मध्ये मिळतो जिथे तुमचं विक्रीपत्र तुम्हाला बनावट विक्रीपत्र दाखल करून तुमच्या जमिनीवर हक्क सांगितला जातो. तर ही मर्यादा प्रतिवादीने तुमच्या मालमत्तेवर अनधिकृत ताबा मिळवल्यापासून सुरू होते. म्हणजे जेव्हा त्याचा ताबा तुमच्या विरुद्ध ॲडव्हर्स ठरतो, याचा अर्थ असा आहे की जरी तुम्हाला फसवणुकीची माहिती उशिरा मिळाली असेल तरी तुमच्याकडे कायदेशीर कारवाई करण्यासाठी पुरेसा वेळ असतो. जोपर्यंत ही 12 वर्षाची मर्यादा संपत नाही तोपर्यंत तुम्ही त्याला ऑब्जेक्शन घेऊ शकता आणि खूप मोठा दिलासा आहे. त्याच्यामुळे 3 वर्षाच्या आत तुम्ही दावा बनावट विक्रीपत्रावर दावा केला नाही म्हणून तुम्ही तुमची जमीन जाईल ही भीती आता संपलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपल्याला याची माहिती असणं, संज्ञान असणं आणि सतर्कता हे फार महत्त्वाची आहे. तर 12 वर्षाची मर्यादा असली तरी तुम्हाला फसवणुकीची माहिती मिळाल्यानंतर त्वरित आणि योग्य ती कायदेशीर कारवाई करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि उशीर करणं हे कधीही शहाणपणाचं नसतं, कारण पुराव्याची उपलब्धता कालांतराने कमी होऊ शकते. तर काळजी घ्या. न्यायालयाची भूमिका यावर अतिशय स्पष्ट आहे. या निकालामुळे न्यायालयाने शून्य दस्तऐवज आणि त्यांच्या मर्यादेबाबत कायदेशीर स्थिती स्पष्ट केलेली आहे आणि त्यामुळे कनिष्ठ न्यायालयांना अशा फसवणुकीच्या प्रकरणांच्या मध्ये निर्णय देणं आता सोपं होईल आणि लोकांचा न्यायव्यवस्थेवर देखील विश्वास बसेल. तर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे आता हे स्पष्ट झालेलं आहे की जर तुमच्या नावावर कोणी बनावट कागदपत्र तयार करून तुमची मालमत्ता हडपण्याचा प्रयत्न करत असेल तर घाबरून जाण्याची गरज नाही. तुमची जमीन तुमचीच राहणार, कारण असे बनावट व्यवहार कायद्याच्या दृष्टीने शून्य असतात आणि ते तुमच्या मालकी हक्कांवर परिणाम करू शकत नाहीत. तुम्हाला तुमची मालमत्ता परत मिळवण्यासाठी 12 वर्षापर्यंत कायदेशीर लढाई लढण्याचा अधिकार आहे. योग्य तो कायदेशीर सल्ला घ्या आणि योग्य वेळेत कारवाई करा आणि आपल्या हक्कांचे रक्षण करा, आपल्या जमिनीचं रक्षण करा, आपल्या संपत्तीचं रक्षण करा. तर आजच्या या भागात एवढंच. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Simplifying Court Decision या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील भागात पुन्हा भेटू एका नवीन आणि महत्त्वाच्या कायदेशीर माहितीसोबत. धन्यवाद.